News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. News 24 घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटचा भारत पुंड अखेर पोलिसांच्या जाळ्यात. MIDC पोलिसांची मोठी कामगिरी, पंढरपूरमधून केली अटक. 50 कोटी रुपयांच्या ठेवींचा आर्थिक घोटाळा करणारा भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट या वित्तीय संस्थेचा संस्थापक अध्यक्ष भारत पुंड याला काल दिनांक 1 डिसेंबर रोजी पंढरपूरमधून अटक करण्यात आली. Ahilyanagar MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटमध्ये अहिल्यानगरच्या ठेवीदारांनी तब्बल 30 कोटी आणि छत्रपती संभाजीनगरच्या ठेवीदारांनी 20 कोटी असे एकूण 50 कोटी रुपयांचे ठेवी गुंतवले आहेत. या मल्टीस्टेटचा संस्थापक अध्यक्ष भारत पुंड याच्या विरुद्ध अहिल्यानगरच्या MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर गेले 3 ते 4 महिने तो फरार होता. मात्र Ahilyanagar जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी MIDC पोलिसांना पुंड याच्या अटकेसंदर्भात अत्यंत कडक स्वरूपाच्या सूचना दिल्या होत्या. त्यामुळे पुंडला पंढरपूरमधून अटक करण्यात आली आहे. पुंड याला अटक करण्यात आल्यामुळे ठेवीदारांच्या ठेवी मिळण्याचा मार्ग काहीसा सोपा झाल्याचंही बोललं जात आहे. येत्या शनिवारी भाग्यलक्ष्मी 500 ठेवीदार MIDC police ठाण्यासमोर हे आंदोलन करणार होते, परंतु पुंडला अटक करण्यात आल्यामुळे ठेवीदारांना मोठा दिलासा मिळालाय. अत्यंत गोड बोलून केसानं गळा कापणारा भारत पुंड याला या आर्थिक घोटाळ्यात आणखी कुणाकुणाचे मार्गदर्शन लाभले आहे, त्याच्यासोबत आणखीन कोण कोण आहेत? मल्टीस्टेट आणि मल्टीसिटी निधी कंपन्यांमध्ये मध्यंतरी कोट्यवधी रुपयांचा जो आर्थिक घोटाळा झाला त्यात भारत पुंड याच्यासह आणखी किती जणांचा सहभाग आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं मात्र पोलीस तपासानंतरच मिळणार आहे. News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.